हे आता आम्ही उतरलोय बाजार घ्यायला दिल्ली शहरात. का- आता दिल्लीत आम्हाला घ्यायचं बटाटे. आज अं, महाशिवरात्र आहे. बटाटे उपवासाला काय जमतंय? काय काय घ्यायचं आपल्याला उपवासाला? काय जमतंय? बटाटे.
ते ते हे बोर होते ना ते. ते बघा बघा.
बटाटे कसे आहेत? बटाटे कैसे है? अ, बीस के भाव से देना, दो लेना है. काजल, कोणचा घ्यायचा? उकडलेला घ्यायचा आपल्याला. चांगला येऊ सुद्धा. हा, आता आम्ही बटाटे घेतो. गाजर जमतात का? गाजर, अय गाजर.
हा, उपवास आहे का?
इथं एकदम फ्रेश असं बाजार आहे. वेगळंच जांभळ कलरचा नवीन फ्रूट आहे. फ्रेश फ्रेश घ्यायचे सगळे. भैया, यहाँ से ताजमहल कितना दूर है?
यहाँ से ताजमहल होगा आठ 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 किलोमीटर.
आठ किलोमीटर. कौन सी नदी है क्या उसके पीछे?
यमुना नदी.
जमुना. आतापर्यंत आम्ही हा आतापर्यंत फक्त इतिहासात ऐकलेलं आहे ताजमहल. मी स्वतः एक अं, भारतातलं आणि जगातलं आश्चर्य आहे. त्यामुळे आता आम्ही तिथं आज चाललोय. थोडंसं आम्ही हाताने बनवून आज उपवास असल्यामुळे खाणार आहेत. बटाटे उकडून थोडीशी साबुदाणा खिचडी, वेपर्स. वेपर्स Kajal मॅडम म्हणतात वेपर्स. अजून काय?
उपवास आहे आणि खायला डोक्यात फक्त खायचं खायचं.
आता खायला भूक लागत असती. लिंबू घ्यायचं का? लिंबू आहे.
आणले का आपण तुमचं आता काय?
वट बटाटे कि- दोन किलो टाकले डायरेक्ट.
ते काढा, ते काढा एक वर्ष.
फ्रेश दे ना. ए, ते नको, ते नको.
टाकलंय का?
इधर इधर. दोन किलो बटाटे घेतले आम्ही आता दोन. चला, पैसे द्यावे लागतील ना. दे की मोबाईल मधले कवर मधले.
पर्स मध्ये राहिले.
आलू जे बीस है वो पच्चीस है. प्याज तीस.
इथं सगळं हिंदीत बोलावं लागतंय. गुळात चहा टाकायचा का काजल? गुळात चहा चला नाही. हातात घे, चल पुढे घ्यायचंय. दिल्लीचे बाजारपेठ बघा, दोन्ही बाजूनी फ्रूटचं दुकान आहे. काजल, मी केळं घेऊन येतो, पैसे दे ना.
तुम्ही फोनच्या नादात रोडला लक्ष द्या. ऐका ना, हे बघा, पैसे जास्त घेऊन जा. अजून काय आवडलं तर घेऊन या फळ.
बर बर.
हे सगळं हरियाणा, दिल्ली, युपी सगळे इथे गाड्यांचे नंबर दिसतात. फ्रेश असे द्राक्ष आहेत, फ्रुट्स आहेत, अननस आहे. ओके, कशी? हा ए- ए- अच्छा वाला देना थोड़ा, फ्रेश वाला, फ्रेश फ्रेश है ना.
मीनू क्या रेट का के सुन.
कच्चा है थोड़ा? नहीं ना, कच्चा नाही ना? फ्रेश आहे सगळं इथं. थोडेसे द्राक्षे आणि केळी घेतलेली, उपवासाला चालतात.
फोर्टी का कर दिया सर, फोर्टी का.
मॅडम, मॅडम, उपवासाचा मु-
दूध दिसत असेल.
गडीभरच्या खाऊ ना.
उपवासाचे फायदे सांगतो तुम्हाला.
गोळ्या खायची मला.
तुमचं जे सा ए, सागर, आवाज कमी कर ना. सागर, आवाज कमी कर ना. साठ साठ किलोचे वजन जे झालंय तुमचं, पाच पाच किलो एक्स्ट्रा
घरी
हम्म.
ते फ्रूट.
ठेवून दे ना पैसे.
तुझं काय रे बरोबर?
ओ थांब रे मॅडम, वेफर द्या.
का हो?
वाव, सागरने खायला चालू केलं आता. छकुलीला वाटलं होतं सागर त्याच्या तिच्यासाठी काहीतरी कल्याण करीन म्हणून.
कशाचं कल्याण?
निरंकार उपवास धरीन.
हा.
निरंकारच असतो.
मग
फळा फळा उपवास धरला ना त्याला निरंकारच उपवास म्हणतात.
ग बस, काही पण खोटं नको बोलू.
जे बिना पाणी पिता उपवास धरतात ना त्याला निर्जळी म्हणतात.
हा. ए सागर, ए सागर, आवाज कमी कर ना.
थांबा कडे एक
तो हाता हाताने कर ना कमी. होय, मी काय म्हणतोय, इतका त्रास घ्यायचा नाही काय.
लय गर्दी बुवा या.
खाऊन पिऊन सुखी राहायचं माणसाने.
छकुले, उपवास हा फक्त धरला जातो कशासाठी?
आ, पोटाला आराम द्यायसाठी का?
आराम द्यायसाठी. आणि आता तू पोटाला आराम देऊ नको. आता आपण हे धुवून काढू,
नाही नाही.
ते तसलं खरबूज नाही का? अरे माझा गजर वाजला बघू.
धुवून काढू ना.
हा, खरबूज खरबूज.
अं, हे बघा, अकरा दहाचा अलाराम माणूस कशासाठी लावू शकतं?
ए बाई झोप नाही का उठायचा येऊ.
स्नूज केला मी एक दहा, परत दहा मिनिटांनी वाजन, पण कशासाठी वाजवू शकतो?
झोपायसाठी.
मी जर अकरा दहाला लावला असता
मग तिचं काम दहा वाजता आवरत आणि ती झोपायला तयारी करते.
याच्यासाठी का तो
होय, कशासाठी? खरं सांगायचं, खरं हा, मनापासून. अकराचा अलाराम कशासाठी? सकाळचा अलाराम
संध्याकाळ जायचं, सकाळी वाज
हे वा काय पण
एम पी एम मध्ये कन्फ्युजन झाला असन.
हा
कशाचं रातचं बी वाजवतो आणि जर वाजल्याला दिसले हो.
वाजतो ना रात्री तसं ना तो.
मग दोन टाइम कस काय, दोन टाइम वाजवतो?
नाही सर, कालपासून रात्री नाही वाजल्याला आला हा.
अरे तुला काय माहिती मोबाईल स्विच ऑफ झाले काय करणार आहे?
रात्री
हा प्रश्न विचार ना स्वतःला आधी, स्विच ऑफ झाले कसं मग वाजणार?
अ, पण इकडचे द्राक्ष वेगळे आहेत यू.
तुझं काय राव इथं विषय काय चाललाय तुझं? द्राक्षाचं काय खाल्लं तर काय ते कुठं दुसरीकडे जाईन काय?
तुला देऊ का रे जांभरे द्राक्ष देऊ का?
एवढीच ए थांब, तसं नको देऊ. पाणी होत त्याच्यात, पाण्याने धुवू आणि मग देऊ.
द्राक्ष धुवायला धुवायला लागतं.
हे जांभळ्या सणाला जमतं काही बी क- पचवीत येत ते.
नाही नाही, ते उलट धुवून खातो.
होय, त्या माणसाने सांगितलं तेव्हापासून तर ते म्हणलं ना पचन का म्हणून.
पुढे चिप्स चिप्स कुठे चिप्स?
घे पटकन तिकडं.
आता आम्ही दोन काढतो तेवढे द्राक्षे.
संपले का चिप्स?
अय हा इथं विमान टाकल्या.
फिर ताजमहल दिखाते हैं। ताजमहल दिखाने के बाद में जो में गवर्नमेंट शॉप है वो दिखाते हैं।
ताजमहल तो बंद है बोले भैया. ताजमहल तो तो तू कैसे दिखाएगा?
ताजमहल तो बंद है उधर में, बैक साइड से।
नहीं नहीं, हमें पूरा अंदर जाके देखना है.
ताजमहल के अंदर तो तुम आज भी नहीं जा पाओगे, कल जा सकते।
क्यों? कल कब? कल कितने बजे?
कल सुबह छः बजे ओपनिंग में खुल जाता है।
तो आज दू- दूसरा देखने के लिए है क्या नजदीक कोई?
वो बैक साइड से देखते हैं।
ताजमहल नहीं, दूसरा कुछ है क्या फेमस?
हाँ, फिर तो आपको लाल किला जाना पड़ेगा।
लाल किला है ना सागर, वो है ना चालू?
हाँ, वो खुला है।
खुला है.
लाल किला किधर है?
सीधा।
कितना दूर है यहाँ से?
यहाँ से डेढ़ किलोमीटर है। अगर ताजमहल देखना है आपके साथ चलूंगा, बैक साइड से जितना भी टूरिस्ट लोग आता है सब उधर से ताजमहल देखता है आज के दिन।
नाही नाही काय नाही, असं बाहेरून बघून काय करायचं?
आपके साथ चलूंगा, ताजमहल घुमाने के बाद में रिटर्न में जो मीना बाजार है, लेदर मार्केट, पंछी पेठा घुमाऊंगा।
हो मम्मी, मी ना बाजारला चल.
मॅडम सॉरी.
मुडाच्या टिंब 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 टिंब.
हा ना, लय तुमच्या शहाजहांनी प्रयत्न केले ते.
Fill in the blank.
होय होय
असा बघायचा होय ताजमहाल जाऊन. अरे देवा.
होय, शहाजहांनी प्रयत्न केले ते.
हा हा ना, ते रायगड बरं आहे.
माझा शा
हा.
रायगड भारी आहे.
नाही नाही, तुम्ही तुम्ही प्रयत्न केले ते मुमताजला दाखवायचे, पण बंद झाला नाही, ड्राय डे निघाला.
रायगडला सातो. ड्रायडे नाही, फ्रायडे.
फ्रायडे.
आईला फ्रायडे का?
फ्रायडे काय दारू पिता कधी?
फ्रायडे नाही, फ्रायडे. तो ते ताजमहाल मध्ये काय करतात, नमाज पडतात आज, त्याच्यामुळे बंद आहे आज.
आ. अच्छा, त्याच्यामुळं का? मग आज लाल लाल किल्ला बघू ना आपण आज.
हा, लाल किल्ला पाहू.
शुकुले, काय करायचं? लाल किल्ला बघायचंय? बघायचं का?
तुम्हाला जे आवडेल.
आणि तुला लाल गाडी तर भारी दिसती माग.
मला ताजमहाल बघ.
हम्म.
मला आवडतो ह्यो कलर बर का.
मला बी आवडतो.
यमुना नदी.
यमुना नाही, जमुना बोलते तिथं.
जमुना. जमुना नाही, जमुना.
जमुना, हा जमुना.
जमुना नाही,
तिचं नाव जमुनाच आहे पण जमुना म्हणतात पाहिजे असं पाहिजे.
ज- म्हणजे बोलण्याची ट्युनिंग आपण कसं काल एक शब्द वापरत होते,
हा.
जमुना.
अं, सिंधिया.
शिं- शिंदेला आपण ते शिंदिया म्हणायचं, शिंदिया.
हा, तसं तसा प्रकारे
शिंदिया.
दि- आलोय आम्ही आग्रा शहरात. सुंदर शहर आहे, स्वच्छ आहे पण हा. नदी किनारी सांगता येत नाही कसं असेल, पण रोड एकदम सुपर क्लास.